हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर प्रदीप आता ऑफिसला गेलेत आणि आम्ही पण आता आवरून निघालो आहे. तर पटपट घरातली कामे आवरली, त्यामुळे शूट करायला काय घरात नाही जमलं. मग आता बाहेर निघालो. तर मनू आमचा गेलाय गाडी आणायला, टिया पण गेली त्यासोबत. ऊन भरपूर असल्यामुळे तोंडाला मी स्टोल बांधलेला आहे. तर चला आता बँकेत थोडंसं काम आहे, तिकडे जाऊन येणार आहोत आणि पुढं काय काय होणार आहे आजच्या दिवसभरामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चलो, तर आम्ही जाऊन आलो. एक तास लागला आम्हाला पूर्ण. म्हणजे माहीत होतं की असं पण काम काय होणार नाही आहे, काम काय आमचं झालेलं नाही आहे, पण ॲटलिस्ट माहिती मिळेल की कसं काय, म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तर आपलं काम नक्कीच होणार, त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर सगळ्या गोष्टी झाल्या. बाहेर ऊन भरपूर आहे, प्रचंड प्रमाणात ऊन वाढले. तरी आत्ता फक्त मार्चच महिना आहे, एप्रिल मेमध्ये तर अजून भरपूर ऊन असणार आहे. आणि डोळे एवढे पूर्ण दुखत आहेत ना, अजून पण म्हणजे त्रास होते डोळ्यांना बाहेरच्या उन्हामुळे. तर आता दुपारी मी एक भाजी बनवणार आहे आणि पहिल्यांदाच ती भाजी ट्राय करणार आहे, तर ती म्हणजे फरसबीची भाजी. तर चला बघूया कसं काय काय होते ते, आणि पुढं पण तुमच्यासोबत खूप काही गोष्टी शेअर करणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चलो, तर मी आज फरसबीची भाजी बनवणार आहे आणि पहिल्यांदाच ही भाजी घरी आणली म्हणजे बनवण्यासाठी. याआधी पण म्हणजे आणली होती एकदा मागच्या वर्षी, तर ते पुलाव बनवायचा होता त्यासाठी फरसबी आणलेला. त्यानंतर आता यावर्षीच आणला आहे आणि मग मी पहिल्यांदाच भाजी बनवणार आहे, तर म्हटलं चला ट्राय करूया आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया. I hope तुम्हाला पण आवडेल. तर सगळ्यात आधी मी इथे थोडीशी मोहरी घालून लसूण आणि कांदा घातला आहे आणि या थोडासा चांगला कांदा फ्राय झाल्यानंतर मग मी यामध्ये बटाट्याचे बारीक काप केलेत आणि बटाट्याचे काप घातलेत. तर बटाटे हे ऑप्शनल आहेत, घालायचे असेल तर घालू शकता, अदरवाईज स्किप केलं तरी पण चालेल. पण जे फरसबी होतं ते खूप कमी होतं आणि मग ते त्या एवढीशीच भाजी कशी, म्हणून मग मी बटाटे घातलेत. पण खरंच खूप छान भाजी लागली, सगळ्यांनाच आवडली. आणि आमची टियासुद्धा आता खूप जास्त काही असं भाज्या वगैरे खात नाही, पण तिनेसुद्धा खाल्ली. बटाटे चांगले फ्राय झाल्यानंतर मग याच्यामध्ये मी फरसबी घातलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला होता आणि बारीक कट करून घेतला आहे. आणि सगळ्यात शेवटी मग मी मीठ घातले. तर आता मीठ याच्यामध्ये पूर्ण मिक्स होईल, त्यामुळे अजून पाच दहा मिनिट चांगलं शिजण्यासाठी ठेवायचे. तर असंच नॉर्मली आपण शालो फ्राय केलं तरी पण चालेल, पण थोडंसं मी पाणीसुद्धा घालणार आहे.
तर आता त्यानंतर सगळे आधी मसाले टाकून घेते. तर लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला एवढंच घातले आणि हळद घातली, बाकी दुसरं काही नाही घातलं. मी जास्त मसाल्यांचा वापरसुद्धा करत नाही, कारण खूप जास्त मसाले आपल्या शरीरासाठी चांगले नसतात. जरी ते आपल्या जिभेला चांगलं लागत असेल खायला तरी पण ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतात. त्यामुळे मी जास्त मसाल्यांचा वापर करत नाही. कमीत कमी मसाल्यांमध्ये माझ्या ज्या काही भाज्या असतात तर त्या मी बनवत असते. तर आता थोडं चांगलं शिजण्यासाठी तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि एक अजून पाच दहा मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. त्यानंतर माझ्या इकडे चपातीसुद्धा बनत होती. मध्ये मध्ये भाजीसुद्धा इकडे चेक करणं चालू होतं की शिजले की नाही, हलवून वगैरे घ्यावं लागतं. बऱ्याच वेळेला कसं होतं की आपण लक्ष नाही जर दिलं तर भाजी मग खाली करपते किंवा चिटकली जाते. त्यामुळे थोडंसं मध्ये मध्ये एक पाच दहा मिनिट पाच दहा मिनिटानंतर आपल्याला हलवून असंच परतून परत भाजी ठेवून द्यायची असते. बटाटे आणि फरसबी मी दोन्ही पण चेक केलं, दोन्ही पण बऱ्यापैकी शिजत आलं होतं. नाईंटी फाईव्ह पर्सेंट तर शिजलं होतं. त्यानंतर मी सगळ्यात शेवटी स्वच्छ धुवून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि अजून एक दोन तीन मिनिटांसाठी झाकून ठेवलं. आणि सगळ्यात लास्टला मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर हा पण तुमच्या मनावर आहे, घालायचा असेल तर घालू शकता किंवा नाही घातला तरी पण चालेल, पण थोडासाच घातला मी, जेणेकरून अजून भाजीला आपल्या छान टेस्ट येईल. तर आपली भाजी तयार आहे. चला तर फायनली छान अशी भाजी बनवून झालेली आहे. आणि आता प्रदीपला येताना सांगितले की काय काय सामान लागणार आहे ते घेऊन या म्हणून उद्यासाठीचं. तर ते आणतील, आणल्यानंतर ते पण मी तुम्हाला दाखवेलच. तर चलो, आणले टिया डॅडीने आईस्क्रीम ग्रेप्स
आधी जेवण करायचं, पण आईस्क्रीम खायची. फ्रीज मध्ये ठेवते आईस्क्रीम.
चांगलेत का हे? कसे दिलेत स्वीट पोटॅटो?
काय पन्नास किलो.
वा,
हा, मी देतो मी देतो मी देतो.
थांब टिया.
हा, धर धर, एक घे. हा, बर.
फरसबीची भाजी थोडीच झाली होती, त्यामुळे मी अजून दोडक्याची सुद्धा भाजी केली आणि ती पण त्यांना जेवणासाठी वाढली होती. फरसबीची भाजी त्यांना खरंच खूप आवडली. आणि त्यानंतर मग त्यांनी शेंगदाणे आणले होते. घरी थोडे शेंगदाणे होते आणि आता उपवास असल्यामुळे शेंगदाणे लागतील म्हणून म्हटलं की शेंगदाणे घेऊन या. उद्यासाठी शेंगदाणे लागणार होते, त्यामुळे मग मी लगेच ते गरम करायला ठेवले. कशी पडली टिया पाल?
असं इथं बघ, इथं इथं होते.
अशा काय आलं होते?
पाय
काय केली पालीना?
पाना असं भिजून घेतले, असं भिजून असं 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 भिजून और ही होते.
भिजून <laughs> ओली केली होती का? हुशार झाले आता डॅडी आपले. आंटी या डॅडी हुशार झाले ना, पहिलं घाबरत होते, आता मारायला लागलेत पाली बिली. <laughs> पाणी टाकून घ्या सगळीकडे एकदा,
सगळं टाकलं, काय नाही.
परत एकदा व्यवस्थित तसं म्हणाले. हम्म.
एवढी आमच्या घरी पाल आली होती आणि पालीच्या नादामध्ये मोबाईल तर पडला खाली, पडला ना मग काय मग.
मग
आणि तरी म्हणते तुमच्यामुळं गेम हारलो म्हणे. <laughs> मोबाईल पडला ते तर गेलं. हेच आमच्याकडून जर मोबाईल पडला असता ना तर आम्हाला म्हणजे ओरडले असते लगेच. असं आहे. कसं वाटतंय मग पाल मारण्याचा एक्सपिरियन्स? घाबरू नको.
बरं नाही आली, गेली ना
बरं, पाल पाल मारण्याचा एक्सपिरियन्स कसा वाटतोय?
ही, त्यात काय एक्सपिरियन्स?
याच्या आधी मारले नाहीत ना तिकडं पहिल्या घरी कुठं मारल्या भीत होती तर ह्याच्या फ्रीजच्या मागे लपली होती तेव्हा कुठं बघितलं होतं तरी का कशी पाल कुठे पाल.
हम्म. हम्म. तिथं सांध्या होत्या ना जास्त, इथं काही नाही ना सांध्या फिंध्या.
हम्म.
हम्म. सगळे शेंगदाणे इथं भाजून हे झाले.
हा कुठं झालेत भाजून काही पण उग आपलं उग.
तुला माहिती आहे का घरी खारी शेंगदाणे बनवता येतात आपल्याला छान.
हा माहिती आहे माहिती आहे मिठामध्ये
कसे? मिठामध्ये नाही, त्याच्या आधी काय करते सांग ना.
ओले करायचे असते शेंगदाणे, भिजून ठेवायचे असते.
ओले नाही करायचे, भिजून पण नाही ठेवायचे.
भिजून ठेवलेले मग माहिती का विचारले मी माझं सांगायले.
ऐकतच नाही ना तू, ऐकतच नाही. हां बरं, तसं नाही आहे ना, मी सांगायला ना.
हां बरं तुझं सांग मग. हां हम्म.
तेलामध्ये डीप फ्राय करायचे, ऐकून घे.
हम्म.
तेलामध्ये डीप फ्राय केले का ते ऑटोमॅटिक तिचं साल निघते.
हम्म.
आणि थोडे ते असे कडक सुकायला ठेवायचे. डीप फ्रायच्या नंतर त्याचं तेल निचरू द्यायचं, त्यात पुन्हा मीठ लावून फक्त असे असं हलवायचे पुन्हा.
हम्म. हम्म. बरं आपण काय करू आता नेक्स्ट टाइम दुसरे शेंगदाणे आणू आणि त्याचं बनवू. कसं आहे तुमचं काय रेसिपी संडेला वाजू नको ठीक आहे.
हां.
बघा आमची रेसिपी संडेला बघायला विसरू नका तुम्ही पण. चलो बाय टिया.
बाय.
शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवले होते आणि तेवढ्यातच आमच्या वॉशरूममध्ये पाल आली. मग ती सांगितलं तर त्या पालीकडेच आम्ही गेलो होतो. तिला मग मारलं, बाहेर टाकले. या सगळ्या गोष्टी आहेत. तो पण मी एक सेपरेट व्हिडिओ आहे तर तो पण व्हिडिओ पहा. आणि यांना पाहिजे होते खाण्यासाठी शेंगदाणे तर त्यांना शेंगदाणे नेऊन दिले. त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री आहे आणि आम्ही सगळ्यांनाच उपवास आहे, त्यासाठी माझं इथे चालू होतं साबुदाणा भिजू घालणं. तर दुसऱ्या दिवशीचा पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मी छान छान अशी मस्त रेसिपी बनवणार आहे. तर त्यामुळे मग इथं सगळं शाबू वगैरे व्यवस्थित स्वच्छ आधी धुवून घेत होती आणि धुवून झाल्यानंतर मग थोडंसं पाणी घालून मी भिजत ठेवणार आहे. खूप जास्त जर पाणी घातलं ना तर शाबू खूप भिजला जातो आणि ते चांगला नाही लागत. मोकळा शाबू होण्यासाठी एक पाच मिनिटे फक्त आपल्याला भिजत ठेवायचा आणि त्याच्यानंतर सगळं त्यातलं जे काय पाणी आहे ते काढून तसाच ठेवून द्यायचा, किंचित पाणी ठेवायचं. तर अशा प्रकारे आता मी शाबू मस्त इथं भिजू घालत आहे. तर भगर जे आहे तर ती दुसऱ्या दिवशीच मी सकाळी भिजू घालेन. तर हा बघा आपला आता शाबू इथे भिजण्यासाठी मी ठेवलेला आहे आणि मस्त शाबू भिजल्यानंतर मग जे काही पाणी वगैरे होतं तर ते लगेच आता इथे काढून घेतले.
पाच मिनिटानंतर. म्हणजे अशा पद्धतीने मी शाबू भिजवत असते. मला पण आधी खूप आधी माहीत नव्हतं की शाबू कसा भिजवायचा. मग आमच्या घरच्यांनी सांगितलं तेव्हा मला कळालं की शाबू कशा प्रकारे भिजवला जातो आणि कसा चांगला लागतो, म्हणजे मोकळा कसा होतो ते. तर ही सगळी आमची आदल्या दिवशीची तयारी आहे. भांडे वगैरे घासून सगळं स्वच्छ, किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून ठेवलं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं तर मग खूप धावपळ पण होत नाही आणि वेळ जास्त जात नाही, कारण सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या, पूजा वगैरे. तर अशा प्रकारे आता शेंगदाणे पण सगळे भाजून झाले होते, पण ठेवणार कुठे, कारण थंड नव्हती झाली, डब्यामध्ये गरम नाही भरू शकत, त्यामुळे मग आता असेच झाकून ठेवले आणि सगळं बाकीचं आवरून ठेवलं. Bye bye.